जीरा बटाटा किंवा मसाला बटाटा, चटपटीत बटाटा किती छान दिसतोय ना. तर चला बघूया कसं बनवायचं ते. याच्यासाठी मी इथे 15 ते 20 बटाटे बारीक घेतलेले आहे. स्मॉल साईजमध्ये घ्यायचे आपल्याला, छोटे छोटे बटाटे घ्यायचे आहेत. हे 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता कुकरमध्ये आपण याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. या 4 शिट्ट्या झालेल्या आहे इथे आणि मी इथे गॅस बंद करत आहे. आता आपण हे थंड होऊन द्यायचे आहेत. थंड झाल्यावर बघूया आपले बटाटे कितपत शिजले ते. हे बघा, ह्या प्रकारे बटाटे आपले शिजले गेले आहेत. आता आपण याचे साल काढून घेणार आहोत. सर्व बटाट्यांचे आपण साल काढून घेणार आहोत. जो आपण मसाला याच्यामध्ये टाकणार आहोत किंवा मीठ टाकणार आहोत आतपर्यंत मुरलं गेलं पाहिजे, यासाठी आपण ह्या प्रकारे बटाट्याला काट्या चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे होल करणार आहोत, म्हणजे टोचे मारून घेणार आहोत. तर ह्या प्रकारे आपले सगळे बनवून झालेले आहेत. तर इथे कढई आपली गरम झालेली आहे. यामध्ये मी एक 1.5 चमचा तेल टाकलेला आहे, मोठा चमचा घेतलेला आहे मी इथे. आणि ह्यामध्ये मी पाव चमचा जिरं टाकलेला आहे. मी बारीक चिरून घेतलेला आहे कढीपत्ता, तोही आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. कुरकुरीत झाला ना खाण्यासाठी खूप सुंदर लागतो तो. आणि पाव चमचा मी इथे हिंग टाकते आहे, हिंगानेही खूप सुंदर चव येते. आणि धणा पावडर टाकलेली मी इथे एक मोठा चमचा टाकलेली आहे. आणि अर्धा चमचा आपण जिरे पावडरही टाकणार आहोत. आणि इथेही हिरवी जी कोथिंबीर टाकलेली आहे मी तीही यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तेलामध्ये कुरकुरीत पूर्ण झालं पाहिजे. ह्यात आपण जिरेही टाकलेले आहे आणि जिरा पावडरही टाकलेला आहे, त्यामुळे खूप चव छान लागते याची. हा मसाला बटाटा लहान मुलांनाही फार आवडतो, तर नक्की तुम्ही ट्राय करा. पाव चमचा हळद टाकलेले आहे आणि काळे मिरे पावडर टाकली आहे अर्धा चमचा. तिखट आपण यासाठी वापरलेला आहे इथे, कारण हिरवी मिरची किंवा लाल तिखट आपण यात वापरलेलं नाही आहे, त्यामुळे आपण इथे मिरे पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यामध्ये बटाटे टाकून आपल्याला व्यवस्थितपणे परतवून घ्यायचे आहे.
थोडंसं आता मी इथे चवीनुसार मीठ टाकणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे कमी जास्त मीठ करू शकता. मीठ बटाट्यांना पूर्णपणे लागलं गेलं पाहिजे. या प्रकारे आपण बटाटे व्यवस्थितपणे परतवून घेणार आहोत. फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला इथे झाकण ठेवायचं आहे. तर बघूया आपले बटाटे कसे शिजले गेलेत. हे बघा, अजिबात वेळ लागत नाही बनवायला, पटकन होतात. आणि खालून थोडेसे आपल्याला करपून द्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत होऊन द्यायचे आहे. असे कुरकुरीत जर बटाटे झाले ना तर चवीला खूप सुंदर लागतात, मस्त लागतात, भन्नाट लागतात. उपवासासाठीही आपण हे बटाटे बनवू शकतो. हळद न टाकता किंवा तुम्ही जे उपवासाला पदार्थ टाकत नसाल ते स्किप करून बनवले तरीही उपवासासाठीही खूप सुंदर लागणार. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.